हाय फ्रेंड्स, नमस्कार. Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अनारकली ड्रेसचे 30 युनिक डिझाईन्स तुम्हाला या व्हिडिओत मी दाखवणार आहे. या अनारकली ड्रेसवर दुपट्टा असलेले अनारकली ड्रेस एकदम सुंदर व आकर्षक आहेत. दुपट्ट्यामुळे अनारकली ड्रेसला एकदम हेवी व सुंदर असा लुक आलेला आहे. तुम्ही असे अनारकली ड्रेससुद्धा ट्राय करू शकता. अनारकली ड्रेसची किंमत ही 500 ते 700 रुपयापर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. हे अनारकली ड्रेस तुम्ही एखाद्या वेडिंगसाठी, पार्टीवेअरसाठी, कार्यक्रमासाठी कॅरी केला तर तुमचा लुक एकदम स्टायलिश व मॉडर्न दिसेल. या अनारकली ड्रेसचे विविध कलरसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. तुम्हाला स्टायलिश व मॉडर्न लुक हवा असेल तर तुम्ही असे अनारकली ड्रेस कॅरी करू शकता. अनारकली ड्रेसची किंमत ही खूपच कमी आहे आणि सध्या 2024मध्ये हे लेटेस्ट अनारकली खूपच फॅशनमध्ये आहेत व या अनारकली ड्रेसला स्त्रियांनी खूपच पसंत केले आहेत. तुम्हाला उन्हाळ्यात एखाद्या फंक्शनसाठी किंवा पार्टीवेअरसाठी जायचे असेल तर तुम्ही असा अनारकली ड्रेस जरूर ट्राय करा. या अनारकली ड्रेसमध्ये फ्रिल स्लीव्जवाले अनारकली ते पण खूपच आकर्षक आहेत आणि त्यामध्ये हाफ स्लीव्ज, स्लीव्ज, कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज असलेले अनारकली ड्रेस पण खूपच सुंदर व आकर्षक दिसत आहेत. तुम्हाला एखादा अनारकली ड्रेस आवडला असेल तर तुम्ही जरूर एक वेळेस ट्राय करा. तुम्हाला खूपच कम्फर्टेबल व आरामदायी वाटेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.